नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर राज्यातील सतरा लाख राज्य कर्मचारी व बारा लाख पेन्शनधारकांना वाढीव दोन टक्के महागाई भत्ता, एकूण पंचावन्न टक्के वाढ निश्चित. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे की राज्यातील सतरा लाख कर्मचारी व बारा लाख पेन्शनधारकांना वाढीव दोन टक्के महागाई भत्ता वाढ निश्चित. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी बातमी आहे राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या संदर्भात. कर्मचारी व पेन्शनधारकांना वाढीव दोन टक्के महागाई भत्ता निश्चित. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्यातील तब्बल सतरा लाख सरकारी कर्मचारी व बारा लाख पेन्शनधारकांसाठी केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के महागाई भत्ता वाढ निश्चित झाला आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून डीए वाढ. तर दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्त्यामध्ये दोन टक्क्यांनी वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर वाढीव डीए आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना निश्चित करण्यात आला आहे. राज्य कर्म राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर डीए. केंद्र सरकारच्या ज्या प्रमाणात महागाई भत्ता वाढ करते, सदर प्रमाणात राज्यातील सरकारी, निम सरकारी कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी, त्याचबरोबर पेन्शनधारकांसाठी लागू करण्यात येत असते. त्यामुळे आता राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना डीए मागील दोन टक्के वाढ निश्चित झाली आहे. एकूण महागाई भत्ता सध्या राज्यातील कर्मचाऱ्यांना एप्रिल दोन हजार चोवीस पासून त्रेपन्न टक्के दराने एप्रिल भत्ता मिळत आहे. आता माहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के वाढ डीए मुळे महागाई भत्त्याची वाढ त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतके होणार आहे. महागाई भत्ता मिळणार, पेन्शनधारकांनाही मिळणार लाभ. सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे राज्यातील पेन्शनधारकांना तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना वाढीव महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.